नमस्कार शेतकरी मित्रांनो, होय आम्ही स्मार्ट शेतकरी ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स सर्व शेतकऱ्यांचं हार्दिक अभिनंदन. मी कोतीसगावचा रहिवासी असून माझे नाव भरत नारायण जगताप असून मी या ठिकाणी गेल्या वीस वर्षापासून ऊसाची शेती करतोय. पण ऊसाची शेती करत असताना मला काय अनुभव आलं आणि अनुभवातनं कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त कसं उत्पन्न निघल ह्या दृष्टीनं ऊसाचं नियोजन मी केलं आहे. आता आपण ह्या वावरात उभा राहिलोय, हा ही वावर आहे गट नंबर दोनशे दोनशे एक्कावन्न. ह्या गट नंबरमध्ये गेल्या स सहा वर्ष झालं ऊस आहे आणि सा हे सातव्या वर्षाला आपण खोडवा ठेवला आहे. खोडवा ठेवत असताना खोडव्याचं नियोजन कसं करायचं आणि कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त निव्वळ नफा कसा राहील या दृष्टीनं आपण काय केलं आहे, पहिले सहा वर्ष झालं हे खोडवा ठेवला होता आपण पहिल्यांदा. आता हे ऊस तुटून जाऊन झाली सहा दिवस. तर कसं आहे शेतकरी मित्रांनो, आपल्या ऊसाचं ही ठोंब आहे समजा, ह्या ठोंबाला ज्या क्षणाला कोयता लागला त्या क्षणाला त्या तिथं असणारं एक इंचाचं कॉम, दोन इंचाचं कॉम, तीन इंचाचं कॉम ही फडकरी काय तोडत नाही ती. आणि त्या कोंबाची वाढ ज्या क्षणाला मोठा ऊस तुटला त्या क्षणाला त्या कोंबाची वाढ चालू होती. आणि आपण शेतकरी क काय करतो तर परत पाचट पिटवणे किंवा पाला पिटवणे, पाचट कुटी करणे, टिबक काढणे, टिपक घालणे, ह्या इतर कामात आपला पंधरा दिवस महिना जातो. आणि महिना जर गेला तर माझं उत्पन्न ह्या गेल्या सहा वर्षातलं चाळीस ते पन्नास टनाच्या आसपास आहे. चाळीस पन्नास टन का, तर कारखाना काही वेळेला मार्चला बंद होते, ते काही वेळेला फेब्रुवारीत बंद होते. यंदा परिस्थिती अशी झाली की कारखाना फेब्रुवारीलाच बंद झालं आणि फेब्रुवारीला बंद झाल्यामुळं आ आज ही सोळा तारखेला ऊस तुटला आहे, आज बावीस तेवीस तारीख आहे फेब्रुवारीची. तर ह्या पाच सहा दिवसात ही तुम्ही बघताय मागं ह्या वावरात आता काय काय कॉम फुटा फुटाचं दीड दीड फुटाचं आहे. ह्याचं कारण काय आहे तर ज्या क्षणाला कोयता लागला त्या क्षणाला तिची वाढ झाली. आणि मग पहिल्यांदा आपण ज्यावेळेला ऊस तुडतो त्यावेळेला ती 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 एक जीवच आहे आणि ते शॉकमध्ये जातं. आणि शॉकमध्ये झाल्या गेल्यानंतर आपण परत त्याला काय करतो, दुसऱ्यांदा पिटवून देतो किंवा पाचटकुटी करतो, त्यावेळेला दुसऱ्यांदा शॉकमध्ये घालवतो, पाणी द्यायला पंधरा दिवस घालवतो. माणसाला सहज जर काय लागलं तर I I करतंय आणि पाणी मागतंय. मग ज जित्रा बा काय बोलता येत नाही, मग त्याच्यावर किती अन्याय करायचा. ह्या अन्याय केल्यानंतर पिकाचं काय नुकसान होत नाही, एकंदरीत नुकसान हे आपलंच होतं. कारण ज्या क्षणाला कोयता लागला त्या क्षणाला वाढ चालू झाली. तुमचं ह्या मधल्या शेतीच्या कामात जर एक महिना गेला तर वार्षिक उत्पन्न तुमचं एका महिन्याला बार चोक अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस टन वर्षाला जर तुमचा ऊस निघत असेल तर महिन्याला चार टन, चार टन म्हणजे चार त्रिकोण बारा, तीन हजार रुपये ऊसाचा दर धरला तर बारा हजार रुपये तुमचा हितच लॉस आला. परत पाचट कुटी करा, पेटवा किंवा काय करायचं म्हटलं तर टिबक काढायला दीड हजार जाते, ती घालाय दीड हजार, पाचट कुट्टी कराय परत साडेतीन हजार आणि परत बगला मारायला तीन हजार आणि खतं दहा हजार, असा तुमचा वीस पंचवीस हजार रुपये सहजासहजी खर्च होतो. पण मी काय करतो, ह्या क्षेत्रात ज्या क्षणाला ऊस तुटला, जशा अवस्थेत पाचट पडली तशा अवस्थेत पाचट ठेवतो. ही क्षेत्र, ह्या क्षेत्रात आपण काय करतोय, एकाड एक टिबक आहे, प प साडेचार फुटा सरी, एका सरीला टिबक आहे, दुसऱ्याला नाही, तिसऱ्याला टिबक आहे. आणि असं टिबक आहे तशी आता बघा आमचं गडी चालू करते ती, चालू केल्यानंतर तिसऱ्या चौथ्या दिवशी आपण त्याला पाणी सोडायचं. पाणी सोडल्यानंतर ते शॉकमधनं बाहेर येतं पीक आणि जोमदार वाढ होते. आणि पहिल्या स्टार्टलाच ज्या वेळेला पाणी बाहेर आलं, टिबक सगळी चेक केली, चेक केल्यानंतर आपण त्याच्यात बारा किलो युरिया आणि तीन किलो फॉस्फरिक ॲसिड असा पहिला डोस देतो. ह्या फॉस्फरिक ॲसिड आणि युरिया दिल्यामुळे होतं काय, तर कुजण्याच्या क्रियेत नत्र खर्ची पडतं आणि नत्र खर्ची प पडणार प कुजण्याच्या क्रियेत खर्ची पडणार न नत्र पुरवण्यासाठी आपण हे रासायनिक खतं देतो. आणि फॉस्फरिक ॲसिडमुळं टिबक साफ होती, अधिक स्फुरद ह्यो घटक पिकाला मिळतो. दोन दोन फायदे होते ती युरियाचं आणि ह्याचं फॉस्फरिक ॲसिडचं. म्हणून फॉस्फरिक ॲसिड उन्हाळ्यात तीन वेळा आपण सोडायचं. तीन वेळा जर सोडलं तर ह्यो ऊस तीन वेळा फॉस्फरिक ॲसिड सोडाय, फॉस्फरिक ॲसिड आणि युरिया सोडाय खर्च येतो सहाशे रुपये. सहाशे रुपयेत आपलं उन्हाळा पार पडतो. पावसाळा लागला, जून महिना लागला तर तुम्ही बघताय कुठं कुठं वाहन जाताना येताना जमीन जिथं उघडी पडली या त्या, त्या ठिकाणी मान्सूनचा पाऊस लागल्यानंतर तिथं तण उगावते. तर त्याच्यासाठी आपण काय करतो, टू फोर डी शणकॉर ही जी एक फवारणी करतो, म्हणजे कुठं जाळी जुळी असली किंवा उगावलेलं गवात असलं तर ती गवात मरतं. आणि नंतर आपण काय करतो, एकरी चार पोती डी ए पीची टाकतो. डी ए पीची एकरी चार पोती टाकल्यानंतर ती टाकताना बी पाचटीवर टाकायची, उभी झड चालू असताना टाकायची, म्हणजे त्या पाचटीतनं हळूहळू ते नत्र आणि स्फुरद त्याला मिळतं. आपल्या जमिनीत नैसर्गिकरित्या आमचं ग कडेगाव तालुक्यातल्या कुठल्याही जमिनीत तांबड्या बघितलं तर पोट्याचं प्रमाण भर भरपूर आहे, त्यामुळं पोट्याची पिकाला काय लय गरज लागते अशातला भाग नाही. आणि दुसरी गोष्ट, आपण दरवर्षी गेल्या अठरा वर्षापासून मी पाचट पेटवत नाही, पण त्याच्यामुळं काय झालंय, जमिनीतला कर्बाचं प्रमाण वाढलंय, त्यामुळं उत्पन्न नैसर्गिकरित्या ऑटोमॅटिक येतंय. फक्त त्याला C N ratio, C N ratio म्हणजे काय, कार्बन नत्र गुणोत्तर प्रमाण ज्या शेतकऱ्याला जुळलं त्याला शेती जुळली. आणि हीच बरोबर टेक्निक आपण इथं वापरलंय, ह्याच्यातनं कार्बन मिळतोय, नत्र कुजण्याच्या क्रियेत खर्ची पडतोय, ते नत्र वर्ण पुरवतोय. त्यामुळं आपला पहिला खर्च सहाशे रुपये, अधिक एक दोन गडी टिबक चेक करायचं, त्याचं एक हजार रुपये, तणनाशकाचं एक हजार रुपये, औषध मारायचं एक हजार रुपये, चा चार पोती डी ए पी टाकला तर तेरी चोक बावन्न पाच हजार रुपये, असं आठ ते नऊ हजार रुपये टोटल आपला खर्च होतो. आणि ह्याच्यानंतर आपण ज्यावेळेला ऊस तोडा येतो त्यावेळेला तोडण्यासाठी मजुराला चार हजार रुपये द्यायला लागते ती. मग ती चार हजार रुपये दिलं की एकूण ह्याचा बारा तेरा हजार रुपये खर्च संपतो. आणि तेरा हजार रुपये सलग सहाव्या वर्षीसुद्धा मला ह्यांदा बेचाळीस टनाचा अवरेज मिळालं. तरी एक महिना लवकर तुटला ऊस, एक महिना जर वेळेत बारा महिना तुटला असता तर आपल्याला बेचाळीस आणि चार शेहेचाळीस टनाचं इथं अवरेज आलं असतं एकरात. आणि शेहेचाळीस टनाचं जर आपण सरासरी चाळीस टनाचं गणित केलं तर आपण ऊस घालवला आहे दालमिया कारखान्याला, दालमिया कारखान्याचा दर आहे तेहतीसशे रुपये. तेहतीसशे रुपयेनं जर चाळीस टनाचा विचार केला तर चारित्रिकून बारा एक लाख वीस हजार रुपये वरल्या वरल्या तीनशे तीन तीनशे रुपयेनं चारित्रिकून बारा हजार आपला खर्च निघून जातो आणि एक लाख वीस हजार रुपये निव्वळ नफ्यात राहतो. त्यामुळं एकरी एक लाख वीस हजार रुपये जर नफा मिळत असेल तर ऊसाची शेती अतिशय परवडती, कमी खर्चाची, कमी यापाची, नैसर्गिकरित्या चालणारी आणि कुणालाही ताप न होणारी अशी ही शेती केली तर माझ्यासारखी शेती करून शेतकऱ्यांना समृद्ध व्हावं एवढीच इच्छा व्यक्त करतो.
ऊस कोणता तुमचा?
ह्या ऊसाची जात आहे शहाऐंशी झिरो बत्तीस, शहाऐंशी झिरो बत्तीस.
आता तुम्ही सातव्या वर्षात ठेवलाय.
आता ह्यो खोडवा आपण सातव्या वर्षाला ठेवलाय. जोपर्यंत आपण काय करतो, ऊस तुटल्यानंतर ठिबक वगैरे हलवत नाही, पाचव्या सहाव्या दिवशी बघायचं फुटव्याचं प्रमाण किती प्रमाणात आहे आणि आपल्याला अंदाज आला एक की बाबा चांगलं फुटलंय, चांगलं फुटलं की ऊस ठेवायचा, काढायचा नाही. कारण काढण्यात आणि घालण्यात काय झालंय, जे ट्रॅक्टरच्या कंपन्या असू द्या, रोटरच्या कंपन्या असू द्या किंवा औषधाच्या कंपन्या आहेत, ह्या कंपन्या काय करते त्या की आपल्याला नफा मिळवण्यासाठी तिने इंजिनियर पगारानं ठेवले ती आणि ती येऊन शेतकऱ्याचं ब्रेन वॉश करते ती की आमचा ट्रॅक्टर वापरल्यानं असं होतंय, रोटर मारल्यानं असं होतंय, तसं होतंय. काही होत नाही, उलटा जमिनीचा व्यासच होतो. रासायनिक खतं, रासायनिक औषधं ह्या कंपन्यांनी ब्रेन वॉश करून शेतकऱ्याला लुटायचा धंदा केला आहे. त्यामुळं शेती तोट्यात आली. ह्यातनं सावरायचं जर असेल शेतकऱ्यानं तर कमीत कमी रासायनिक खतं, कमीत कमी औषधं आणि नैसर्गिकरित्या संगोपन करता आलं तर तसं करून शेती समृद्ध केली पाहिजे. जमीन वाचली तर आपण वाचणार आहे. भविष्यात एक दिवस असा येईल, रासायनिक खताचा अतिवापर जर तुम्ही केला तर ह्या रासायनिक खताच्या अतिवापरामुळं क्षारपड जमिनी होतेल्या आणि एक दिवस जमीन पिकायची बंद होईल. त्यावेळेला आपलं डोळं उघडतेली, त्यावेळेला वेळ निघून गेलेली असेल तर सावध झालं पाहिजे. आजच आपली परिस्थिती भिलवडी अंकलखोप या भागात गेला तुम्ही तर चाळीस चाळीस पन्नास पन्नास एकराचं प्लॉट पडून आहे, तिथं गवतसुद्धा उगवत नाही. आज आपल्याकडं टेंभूचं पाणी आलंय, काही दिवसानंतर अशीच जर शारपड जमीन केली आपण तर उद्या शेतीत उभा राहायला सुद्धा आपल्याला लाज वाटेल अशी परिस्थिती निर्माण होईल. शेतकरी ह्याच्यातनं वाचायचं असेल तर ह्या ब्रेन वॉश करणाऱ्या ट्रॅक्टरच्या, रोटरच्या आणि औषधाच्या कंपन्या आहेत त्या ह्याच्यापासून सावध राहिलं पाहिजे. आणि कुठं आपली लूट लूट होती या आणि कुठं पिळवणूक होऊन ही ब्रेन वॉश करून पैसे काढते ती, ह्याचं लक्ष सगळ्यांचं असलं पाहिजे आणि त्यातनं वाचलं पाहिजे, तर शेती आणि शेतकरी वाचल.
मग तुम्ही आता हे बगला फोडत नाही ना?
बघला नाही. हे बघा, आपण प पहिल्या वर्षी ऊस नांगरून नांगरून रोटरून ऊस लागण केली एक डोळा पद्धतीनं, त्याच्यानंतर आज हे सहावं साल आहे. गे ज जर वर्षी ऊस तोडाय ट्रॅक्टर आल्याला परत ह्याच्यात वाहन ट्रॅक्टर तोडायलाच येतो माल न्यायला, मध्ये आधी कुठलीही मशागत करत नाही, तरी सुद्धा उत्पन्नात काही सुद्धा घट होत नाही. तुम्ही नांगरायची मशागत करायची काही गरज नाही. अशी पाचट ठेवल्यानंतर ह्या पाचटीखाली आपण पाणी देतो आणि पाणी नेल्या दिल्यानंतर त्याच्याखाली अंधारमय असं वातावरण तयार होतं आणि सूक्ष्मजीवांना अतिशय पोषक असं वातावरण तयार झाल्यामुळं गांडूळ हा असा एक प्राणी आहे की तो एकशे वीस वेळा एका दिवसात वरनं खाली करतो. त्यामुळं जमिनीत जमिनीची मशागत करायची म्हणजे कशासाठी करायची, काय म्हणते ती मुळ्या तोडा, म्हणजे पिकाच्या मुळ्या तोडून उत्पन्नात वाढ होत नाही, तर त्या मुळीला ऑक्सिजन मिळायसाठी आपण मशागत करतो. पण ज्या वेळेला आपण गांडूळ किंवा अशी पाचट ठेवली, गांडूळ तयार झाली की तिथं मशागत गांडूळं करते त्या ती इतकी मशागत अहो रात्र रात्रंदिवस त्या गांडुळांचं काम चालूच असतं आणि ते गांडूळं जीवन ठेवली तर आपली शेती पिकायची काहीच अडचण येत नाही आणि ऑक्सिजनचं प्रमाण त्याला पुरतं, म्हणून तर ही सहाव्या वर्षी सुद्धा चाळीस बेचाळीस टनाचा अवरेज येतं. या
मग आता कोणाला तुमची आता ही अ, एखाद्या काही शेतकऱ्यांना पटत नाही त्या गोष्टी, तर त्यांना समजा बघायचं तुमचा प्लॉट असला
बघायचं असला तर कधी बी कोतीच गावी या प्लॉट तुम्हाला बघायला मिळेल. ही प्लॉट आपला सातव्या वर्षाचा आहे, पण असा माझा खोडवा पंधरा एकर आहे. पंधराच्या पंधरा एकर ह्या नियोजनानं मी खोडवा ठेवला आहे. जास्त शेतकऱ्याच्या उत्पन्नाच्या भरामटेल लागून कोण शेतकरी सांगत असेल की मी शंभर टन ऊस काढतो, हो बरोबर आहे, तो शंभर टन ऊस काढतो, पण दोन वर्षात एकदा तोडतो, अठरा महिने वीस महिने, आणि लागण आणि खोडवा जास्तो त्याचं तीन वर्ष जाते. ती पहिल्या वर्षी त्याचं शंभर टन उत्पादन येतं, दुसऱ्या वर्षी चाळीस टन येतं, दोन्ही तीन वर्षात मिळून त्याचं एकशे चाळीस टन येतं. आणि वर्षाला जर आपला चाळीस टन गेला तर एकशे वीस टनावर आपण जातो. आणि त्याचा उत्पादन खर्च हे एका टनाला बाराशे पंधराशे रुपये खर्च करणारा शेतकरी सुद्धा मी पाहिली ती, पण आपल्या ह्याच्यात फक्त आणि फक्त तीनशे रुपये टनाला खर्च येतो आणि उत्पन्न मात्र लाख सव्वा लाख रुपये एकरातनं शिल्लक राहते. ती कुठल्या बी शंभर टन शेतकऱ्यांना ऊस काढलेल्या माझं आव्हान आहे त्याला की त्यानं येऊन सांगावं, सलग दहा वर्षाचा त्यानं रिपोर्ट द्यावा, दहा वर्षात मला एका एकरात एवढं पैसे ऊसात मिळालं. आणि मी बी सांगतो की अशा पद्धतीनं जर शेती केली तर दहा वर्षात दहा लाख <clears throat> दहा लाख आणि वरलं दोन बारा लाख रुपये तुम्हाला मिळायलाच पाहिजे. ते त्या बी शेतकऱ्यांना दाखवावं, मी बारा लाख रुपये निव्वळ नफा मिळवतो.
खर्च वजा जाता आपल्याला नफा मिळतो, तोच आपला नफा असतो, अन्यथा नफा आपला राहू शकत नाही. अशा पद्धतीनं शेतकऱ्याला समृद्ध करण्यासाठी आमचा होय आम्ही स्मार्ट शेतकरी ही यूट्यूब चॅनल तुमच्यासाठी अशा मुलाखती घेऊन येतोय. आमच्यासारख्याला शेतकऱ्याला येऊन विजय सूर्यवंशी भेट होते ती त्यांनी आमचं आमचं छोटं मोठं ज्ञान आहे ती जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते ती, त्याबद्दल सूर्यवंशी साहेब साहेबांना धन्यवाद देऊन मी इथं कार्यक्रम संपवतो.